इथं राहायचं का तुला?
नीट तुझ्या शब्द जर काढला तोंडात ना, नीट लायकीत राहा.
तर काय लावायला नाटक तू?
लाव बरं हात, चल हात लाव, लाव हात, तू हात लाव.
हा लाव मला, हा लाव आता, लाव लाव म्हणलं, लाव
माझं
विषय काय
लाव. काय विषय, काय विषय?
तुझ्या नीट राव, कधीच राहा, इथं राहतो ना
इथं राहायचं का म्हणतोय? इथं राहायचं का म्हणजे?
चाललं होतं,
तू, नीट राहा.
हा
काय
काय विषय नव्हता आमचा.
काय काय? हा अरे
गाडीचा धक्का लागला त्याच्या.
तुला अजून सांगतो मी, सर माग.
तू टाका लागला म्हणजे माघारी आलतो तू.
ह्यानं काय केलं, धक्का गाडीचा लागला, आरसा आत गेलाय.
ए ए त्याला मागे तुझ्या आईला ठेवलं कुठला आहे तू?
बघ माझं मग
नीट राहायचं आहे कधी भाऊ. तुझ्या आजानं सेवा केली म्हणून मी गप आहे. तुमच्या मान मुरगाळीला हो. मी नाटकं करतो ना फडफड फडफड त्या बारबुल्याच्यावर, त्याच्या त्याच्या अवकात अजून पुढे यायची. तुमच्या नीट राहायचं इथं लायकीत,
भांडणं बिन्न काय नव्हतं, गाडी चालला होता आम्ही, ते गाडीचा कट लागला होता. मग ती रणवीर भाईला बोलिलं होतं. त्या त्या पोराचं काय मला नाव माहित नाही. रणवीर भाई इथं आलत.
का ते सातपुते, रोहन अनिल सातपुते.
नाही नाही, तुझं नाव नव्हतं रणवीर भाई.
नानाला बोलव नाही तर कुणाला बी बोलव.
नीट राहा हो.
रणवीर भाई इथं आलतो. एक मिनिट, वडील आहे.
काय गरज नाही मला बोलायची कुणाला.
नको ए
तुझ्या तुझ्या लेवलनं राहा फक्त, लय सापरू नका तुम्ही हो.
आमचा काय विषय नव्हता.
नीट राहा, नाटक करू नको.
कशाला माघारी आलतो? विषय नाही होता तर माघारी आला की
कुठं
ए भांडण करायचं का तुला?
दिवस मारून.
भांडणं बिनाचा विषय नव्हता आमचा.
मग नीट राहा, चल सोड घरी. नीट राहा आपल्या इथं सुरक्षित,
ए घे रे दादाराव गाडी घे.
हॅलो,
इथं राहून सुद्धा सुरक्षित आहे ह्याचा विचार करा फक्त. फक्त आजोबाची कृपा आहे तुमच्या, बाकी कुणाची नाही.
चालेल, मला
फक्त तुझ्या आज्याची कृपा आहे हो, दोघाच्या बी.
नाही नाही
फक्त तुमच्या आजोबाची कृपा आहे, तुमच्या आजोबाची कृपा आहे म्हणून तुम्ही नीट आहेत, सुरक्षित आहात हो. नाहीतर तुमच्या मागच परत जर वाकडं पाऊल टाकलं ना खोट्याचं नव्हतं तरी तुलाही माहिती आहे परत काय असतं माझ्यापाशी. छात मारे गेलं राजकारण बिचकारण माझ्या काय सुद्धा बघत नाही पुढे मागं, माहिती आहे ना? एवढा सोपल सुद्धा असं उभरत नाही.
हो पुढे घ्या हे दादाराव गाडी घे.
काय
घे.
नीट अवकाशात राहायचं. वर्ष झालं तुमची बघतो नाटकं मी, तुझ्या बापाची बी आणि तुझी बी. नीट राहायचं. तुम्हाला राजकारण करायचं ना, बिंदास करायचं, बिंदास कर, बारबुल्याचं कर, स्वप्नाचं कर. वाकडं पाऊल जर टाकलं तर फत्याचं नव्हतं होईल आणि ह्याला जबाबदार तुम्ही आजकाल. तुलाही माहिती आहे झेपणार आहे का मी? झेपणार आहे का? झेपणार आहे तुम्हाला? झेपणार आहे का तुम्हाला?
दाल रणवीर भाई, आपला काही विषय नव्हता.
झेपणार आहे का? झेपणार आहे का? उत्तर दे. झेपणार असलं तर चल, मग नीट लायकीत राहा.
तुम्ही बारशेला झेपत ना,
सुरक्षित तू कुठं राहतो?
इथंच राहतोय हो.
सुरक्षित आहे ना? कशामुळे आहे?
सुरक्षित आहे काय आजमुळे.
हा, तेवढंच फक्त लक्षात. तुझ्या आज्याची पुण्य आहे म्हणून तुझ्यावर हात उचलल्या नाही अजून.
घे गाडी जातो.
ज्या दिवशी माझं डोकं हलेल त्या दिवशी इसरल मी, पुण्य इसरल मी सगळी जुनी ती इसरायला लावू नका.
अरे घे रे.
फक्त तुझ्या रामभाऊची फक्त पुण्य आहे तुमच्या घरावर. तुझ्या आज्यानं लय केलंय पार्टीसाठी म्हणून आम्ही गप्प आहेत. ज्या दिवशी सरकल त्या दिवशी विषय संपल सगळा हो. होईल बघ सगळं.